आई येणार रे आजी. मी चालले आमच्या मामाच्या गावाला, मी चालले आमच्या मामाच्या गावाला. चालशील का माझ्या संग? हा दादा, माझ्या संग चालशील? आता याचं पाहू का, याचं काय करू पाहू का जसं काही नाही जाईन संपून संध्याकाळी बोंबला लागन. धड भाकरी नाही, धड भाजी नाही.
मग तुला दिवसभर काय समजलं नाही काय मग?
का दिवसभर काय करायचं त्याच्यावर? काय भाकरीच करत राहायचं का? बन्या गाळ पगार द्यायची होती का? पाणी प्यायचं तुला पाणी नाही पाजता आलं तुम्हाला त्या.
मग आत्ता पाणी पाहिजे मी त्याला.
हा पोरग इथं पा पाणी पाहू राहिलं, पाणी पाजलं ते.
कोण का पाणी पाहिजे त्याला? किती मोठा दोनदा पाणी पाहिजे त्याला पेढा खाल्ल्यावर, पण पेढ्यावर पाणी पाजत नव्हतं मला त्याला माहिती का? पण ते ऐकानच नाही ते. हा तिचे त्याला पाणी सांडून.
बरं नाही गेलं काय तोंडात तर मला म्हणे दुसरं पाणी दे म्हणे, तू हे पाणी नको देऊ, हे चालू कर. तिथं पहिले ग्लास होता ना ठेवलेला मी जसं पुरलेला, तर मग मी काय केलं, म्हणलं पिन नाही नाही हे चालू कर म्हणे, याच्यातलं दे म्हणे, हे नको देऊ म्हणे मला पाणी प्यायला.
हां,
नाहीच पिलं त्यानंतर, नाहीच पिलं ते पाणी. तुमच्या वाणीच करतो तो, दुसरं पाणी मागतो ते मला ते पाणी पित नाही. पे ना हा धर, हे पाणी मी देऊ राहिले तुला. हा. पाहते ना आता शिकलेलं पाणी ते. तो बी तुमच्यासारखाच आहे, जाऊ राहिलं का नाही तोंडात?
तोंडात लोक जाईन आणि त्याच्यावाल्यानं
जरा. नाही नारी पाणी पाहून राहिली, पाण्याचा पत्ताच नाही. मला म्हणून राहिलं ते. वरण भात खाल्ला माझ्या बाईनं आपला नायला उरल्याला वरण ते त्यासाठी वरण ठेवलं होतं काढून.
पाणी असेल त्याच्यात.
भात मला वरण भात नव्हता का उरलेला, तुम्ही म्हणे खाऊ नको तुला राहू दे म्हणे.
हां हां,
मग त्याला होता, मग त्याला चारला, मग खाल्ला त्यानं. काय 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 भया देव बाप्पा जे बाप्पा
ते अगरबत्तीचा धूर चालला का ते पाहत ते ते काय म्हणतं का नु ते
जे बाप्पा. त्याला वाटतं घेतो काय कोण देव, ते घ्यायसारखं आहे का ते?
काय
देव म्हणतं काय कोण दे. अहो काय सनसन जळती ती लय भारी ती अगरबत्ती. तिथून आपलं आपलं दोन ए देवाचं कुठे खाली राहिले देवाची पुढची अगरबत्ती घालत असते ना, चटका लागन पोराला धरत ती लहान लेकरू केस.
काय करायचं? खाली घ्यायचं का? थांब. हा इकडे ठुलले आता. चटका बसन, ए चटका बसन त्याचा आला भाऊ इथे.
ए
हा चटका बसन त्याचा, चटका.
हा हा
हा चटका बसन त्याचा. धुंदी वर.
हम्म ठेवून दे म्हणतो. हा हा त्याला असं करणं लागतं. हा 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 बापरे, हे आपला तिथून पुढे आणा दोन अजून लय भारी ते पहा ना, काय वास आहे त्याचा.
कायच्या पुढे आणा. आता त्याला आता तेच करत बसू काय आता?
हा
हा, खाली घे, वर घे ती अगरबत्ती.
अरे हे जड भेजायचं बरं खानदानात असं एक जड भेजायचं. आणि काय देऊ पहिलं खायला देऊ काय? याच्यात देऊ का आता? याच्यात धुपन धरू का ते?
ते अगरबत्ती द्या म्हणतो मित्रांनो. ते ते पा.
अरे अरे
<laughs> काय बनायचं आहे आपल्याला आता?
आता खिचडी पाहायला लागेल. आता खिचडी होती की नाही करून?
खिचडी होती की नाही? मग ते भाजीपाला आणून ठेवले, त्याचं काय करायचं? ते भेंड्या पडेल तशाच, हे पडेल.
काय भाजीपाला भेंड्या आहे, डिंके आहे, डिंके आहे, भेंड्या आहे.
हा, खराब झाल्यावर बनायचं काय मग ते?
खाल्लं तर बनवते, ना तर बनवायची कमी नाही. ते मला खाऊ घालता आणि तिखट करायला लावता.
<laughs> काय
पागल आहे तुझा असं डोक्यावर पडेल आहे काय?
काय लागत? हा, ते लाग दे त्याला अगरबत्ती.
हा ते अगरबत्ती द्यायची त्याला. आता येईल झोपाला. चल झोप झोप झोप.
झोपाचं का? झोपाचं.
चल चल झोपू घालते मी. तेव्हा जर म्हणते तसं जर झोपत तर हो ना. हे, हे, हे. ते काय करून जायचं तिची चावला ती भेटून चाल चाल इकडे, चाल इकडे. चाल तू आता टांग याच्यात चाल लवकर.
चल, झुजू झोपून राहतो आता.
तू आणि तुझी मम्मी पाठ बसा मग तिकडे. झोप नाही तर नको झोप, मग काही गरज नाही. एवढं ताण घ्यायची कमी नाही, डोकं दुखू राहिली तर सर्दी. तेच काम नाही बाबू तुझं. चल झोपा तुम्ही याच्यात. डोळे चुळू राहिला, मरणाची झोप येऊ राहिली त्याला. झोप पाय आता असंच. आता कसा चुपचाप बसला.
चला बाय मित्रांनो.
आला तापा ते घेऊन जाईल.